नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि नेमक्या शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू हळदी काढायला सुरुवात केली काही जणांचे टरबूज चालू आहेत काही शेतकऱ्याचे अंगूरचे देखील तर खास करून अंगूरवाल्यासाठी आनंदाची बातमी कारण की आता ऊन वाढत जाणार आहे पाऊस काय येणार नाही म्हणून त्यांचा अंगूरचा भाव देखील वाढणार म्हणून त्यांच्यासाठी खास करून आनंदाची बातमी कारण की राज्यामध्ये आता नाही फेब्रुवारी संपत येल पाच मार्च नंतर तीव्र उन्हाची म्हणजे झळा सोस लागणार आहे कारण की राज्यात म्हणजे ऊन तापत जाणार आहे म्हणजे अडतीस चाळीस चाळीस पर्यंत राज्यातला पारा म्हणजे मार्च मध्ये वाढत जाणार आहे म्हणून हा अंदाज लागत पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा आता सध्या गहू काढणे चालू आहे हरभरा काढणे चालू आहे आणि कांदा देखील काढत चालू आहे तर त्या सर्व शेतकऱ्याला आनंदाची बातमी पाऊस काय येणार नाही त्याच्या मला काही चिंता करायची गरज नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लागता उद्या एक मार्च आहे म्हणजे एक मार्च हो दोन हजार पंचवीस आहे म्हणजे राज्यात दहा दिवस माझे कसलत म्हणजे पावसाची शक्यता नाही काहीच नाही म्हणून फक्त राज्यात मात्र मला शेतकऱ्यांचे फोन आले म्हणजे टरबूज खरबूज ज्यांच्याकडे त्यांचे असे फोन आले की आमच्या टरबुजाच्या प्लॉटवर आणि खरबुजाच्या प्लॉटवर आणि कांद्याच्या मधमाशी येत नाही तर त्यांना मी सांगितलं की जोपर्यंत रात्रीची थंडी कमी होत नाही तोपर्यंत मधमाशी येणार नाही आणि तुम्हाला एक सांगतो की त्यांच्यासाठी आनंदा परत आनंदाची बातमी काय होणार आहे पाच तारखेच्या नंतर रात्रीची थंडी कमी होणार आहे मग पाच ते म्हणजे दहा मार्च पासून परत मधमाशी वाळायला सुरुवात होईल आणि त्याच्यामुळे तुमचं पूर्ण होऊ शकते आणि तुम्हाला उतर येईल पण राज्यात मात्र सध्या मात्र दहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कसल्याही पावसाची शक्यता नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद one maharashtra